मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग नव्वद. मोहब्बत लफ्ज़ों की मोहताज नहीं होती. मी आयुष्य नव्याने सुरू करत आहे, तेही राजीवजींसोबत. आणि हे लग्न तडजोड नाही. आमचं दोघांचंही एकमेकांवर जीवापाड प्रेम आहे. ओहो, हाय क्या प्यार है. फक्त आखों की गुस्ताखियां का? श्वेता, तुझे भाई विलक्षण आहेत, मग प्रेम व्यक्त करणेही विलक्षणच असणार ना? जेव्हा ते माझ्या चेहऱ्यावरचा सूक्ष्मसा बदलही अचूक ओळखतात, ते प्रेम असतं. माझ्या सोबतीसाठी काही क्षण एकत्र घालवता यावेत म्हणून धडपडतात, ते प्रेम असतं. प्रोफेशनल लाईफ असू दे किंवा पर्सनल, आम्ही इक्वल आहोत, वी आर टीम असं म्हणतात, ते प्रेम असतं. माझी, आर्याची, माझ्या आईबाबांची काळजी करणं, त्यांना सहजच आपलंसं मानणं, हे प्रेम असतं. I am with you, त्यांचे हे शब्द तर आमच्या प्रेमकहाणीचं सार आहेत. श्वेता, प्रेम कृतीतून व्यक्त व्हावं ग, भावना महत्त्वाच्या. असंही मी त्यांना म्हणालेले, साध्या सोप्या शब्दात भावना व्यक्त करा. आणि आज आम्ही कॅफेमध्ये जे काही बोललो त्यात भावना व्यक्त झाल्या आहेत. आता तूच बघ, ना कॅन्डल लाईट डिनर, ना फुलांचे बगीचे, ना महागड्या भेटवस्तू, ना प्लॅन्ड हॉलिडे, ना ते गुडघ्यावर बसणं, ना कविता, ना ते टिपिकल प्रपोजल कोट्स, ना ते ज्यूस किंवा डेझर्टमध्ये अंगठी लपवणं. आमची लव्ह स्टोरी वेगळीच आहे ग. तो क्लबचा कॅफे, आसपास जिया आर्या, त्या छोटूशा सोफ्यावर समोरासमोर बसलेले आम्ही दोघे, हातात कॉफीचे मग, अखंड गप्पा, नवीन नात्याची सुरुवात, मनातली चलबिचल व्यक्त झाली आणि सोबत स्वप्नही रेखाटली. आणि मग राजीवजींचा सहजच माझ्या डोळ्यात हरवणं माझ्या काळजाचा ठोका चुकवतं. You are my wife Missus Mehra असं म्हणणं. त्या शब्दातच प्रेम, आदर, अभिमान, विश्वास, ओढ सर्व काही व्यक्त केलं त्यांनी. त्यांच्या आयुष्यातलं अतिमहत्त्वाचं स्थान, मी पत्नी, मी जीवनसंगिनी. Simple and cute way of expressing feelings. That's Rajiv, माझे राजीव. बस ग, आयुष्य असंच असावं, साधं, सहज, सुंदर, हवं हवंसं. ओ my माय, हे भाईच करू शकतो. Will you marry me नाहीच, डायरेक्ट my wife.
हो ग, तुझे विलक्षण भाई. दोघीही खळखळून हसल्याच. आनंद मनात मावत नव्हता. श्वेताने फोन तर ठेवला आणि स्वतःच्याच डोक्यावर आपटूनही घेतला. राजभाई आणि मेघा, यार ये दोनों मेरे समझ की बाहर ही है. भाईला कॉल केला, he also give me ज्ञान. म्हणतो our love doesn't need your typical proposal. I know she loves me and she knows I love her. No more discussion. सच में ये दोनों पागल है. हाँ, एक दूसरे के लिए पागल, truly made for each other. संध्याकाळी काढलेल्या सेल्फीला न्याहाळत बेडवरच बसलेला तो. काही महत्त्वाचे मेल्स करून पायावरचा लॅपटॉप नुकताच दूर केलेला. ओ my Megha, लायब्ररीत या असा मेसेज केला. Again confused look and then she said, असं बरं दिसतं का? <laughs> हमारे प्यार में ये स्टेटमेंट इम्पॉर्टंट है. असं बरं दिसतं का? She wanted to meet me. निघायच्या आधी त्यांनाही बोलायचं होतं. सगळ्यांसमोर नाही बोलता येत. सो मी सोल्युशन शोधलं. I said टेक्नोसिसचा एक रिपोर्ट दाखवायचा आहे. थोडासा झूट था, बट मेरा प्यार तो सच है ना. मेघाला फक्त एकदा बघायचं होतं आणि निशिगंध द्यायचा होता. सिम्पल. निशिगंध घेतला. अहो कॉलवर बोलूया रात्री. <laughs> बस इतनी सी बात की. एक मिनिटमध्ये लायब्ररीतून बाहेर. अँड then she says मी काही पळून जात नाही. <laughs> शर्मिली मेघा. तिच्या आठवणींसोबत नंबर डायल केलाच. लॅपटॉपवर नुकतंच सुरू केलेलं गाणं बंद करत तिने उचलला फोन. बोला ना काहीतरी. कॉल उचलूनही हम्म करूनही तो काहीच बोलत नाही आणि तिचा हट्ट. इव्हिनिंगला खूप बोललो, आता काय बोलूया? त्याची मस्करी. अच्छा, मग का केला कॉल? बोलायचंच नव्हतं तर? नाक मुरडून झालेलं. Then झोप येत नाही ना, तुमचा आवाज ऐकायची सवय झाली आहे. हाय राजीव, तुमचा हा असा अंदाज ऐकून आमची झोप उडते त्याचं काय? हृदयावर हात ठेवला गेलाच. तिचं खुदुखुदू हसणं जाणवलं त्याला. काय करत होतात? गाणे ऐकत होते. Which one? Marathi song आहे. टेल मी, मीही ऐकतो. आवाजात प्रचंड उत्सुकता. काय मराठी गाणं? खरंच? खुदकन हसलीच. प्लेलिस्टला तर आम्ही हिंदी गाणी जमवलीत, आज अचानक मराठी गाणं? My wife is Maharashtrian, so Marathi गाणी ऐकायची सवय करतो. त्याचं हसत बोलणं आणि तिचं खळखळून हसणं. राजीव, काय करत आहात? कितीदा वाईफ, प्रेमळ हक्क.
तिने पाठवलेली लिंक, नाव शोधून पायावरच्या लॅपटॉपवरच सुरू केलेलं गाणं. आवाज वाढवला. दोघेही एकत्र ऐकू हा त्याचा हट्ट तिने केलाच मान्य. मध्येच न समजलेल्या शब्दांचे विचारलेले अर्थ. संपूर्ण गाणे समजावून घेतल्यानंतर तो खुश. आपल्या लास्ट थ्री मंथच्या लाईफ जर्नीला सूट होते आहे. त्याचं सहजच बोलणं. तुम्हालाही वाटलं ना? मलाही. तिचंही हसतच लाजणं. Yes, just perfect for our story. आवडलं मला. त्याचं आनंदी उत्तर. Let's create one more playlist, Marathi song, तुमच्या आवडीची. Sometimes we can listen, right? त्याचं स्वतःहूनच तिच्या आवडीच्या गाण्यांमध्ये घेतलेला इंटरेस्ट. सुखावलं तिचं मन. त्यानंतर बराच वेळ रंगलेल्या गप्पा, एंगेजमेंट, दोघांना आलेला श्वेताचा फोन, त्याला अभिनेही कॉल करून दिलेला त्रास, ते दोघे मुंबईत आल्यावर तर काही खरं नाही ही भीती या दोघांच्याही मनात. निशिगंधाचं कौतुक, पण गुपचूप देण्यावर हलकासा राग. नेक्स्ट टाइम सर्वांसमोर फुले देणार आहे, then don't say no, त्याचं आव्हान. उद्याचे ऑफिस, मलेशिया इन्व्हेस्टमेंट, कॅफेतील काही क्षणांची उजळणी, जिया आर्या आणि फॅमिलीने उद्यापासून केलेला शॉपिंगचा प्लॅन आणि त्यापासून कसे वाचावे हे दोघांनी मिळून ठरवले. फादर्स डेचीही आठवण निघालीच. जिया आर्याने दिलेली फोटो फ्रेम साईड टेबलवर ठेवली आहे. छान दिसते आहे आपली फॅमिली. मी तुम्हाला फादर्स डेचं काहीच गिफ्ट दिलं नाही. आवाज हिरमुसलाच. आज मला ग्रेटेस्ट गिफ्ट मिळालं आहे. तुम्ही लग्नाला होकार दिला, हे जगातलं बेस्ट गिफ्ट आहे. त्याचा आनंद आवाजात झळकत होताच. पण तरीही. ओके, do one thing, आपल्या बेडरूमसाठी पेंटिंग करायला सुरुवात करा, तेच माझं गिफ्ट. त्याने सुचवलेल्या कल्पनेवर डोळे लकाकलेच तिचे आणि आपल्या बेडरूमच्या या उल्लेखावर लाजलेही. Okay done. कधी हवं हे गिफ्ट तुम्हाला? As soon as possible, on our marriage day. तुमच्या हातानेच वॉलवर लावू. अहो, आधी एंगेजमेंट तर होऊ दे, नंतर लग्नाचा मुहूर्त बघू. त्याचे मनसुबे आणि तिचं त्याला दरवेळी अडवणं. तो गडगडाटी हसलाच. आणि मग आठवला तिला मम्मीजींनी युकेला केलेला फोन, व्हिडिओ कॉल, मेघा अन रिधिमाच्या फॅमिलीची ओळख करून रोकाची आनंदाची बातमी देणारा. मम्मीजींनी पूर्वी मेघाबद्दल रिधिमाला कळवलेले, त्यामुळे गप्पांमध्ये अवघडले पण नव्हते.
रिधिमा दीदींची फॅमिली छान आहे. कबीर काव्याही गोड आहेत. Yes, you are Mamiji now. They are eager to meet you and Arya. त्याचं कौतुक अन मामीजी हे नवं नातं ऐकून पुन्हा मन आनंदी आनंदी. एंगेजमेंटला येतील ना? म्हणजे मी आग्रहाने सांगितलं तर आहे. No, right now term exams आहेत यू केमध्ये. रिधिमा, कबीर, काव्या नेक्स्ट मंथ येतील. यू केला समर व्हॅकेशन असते. Then two months इंडियामध्ये असतात. रिधिमाचे इनलॉज दिल्लीला आहेत. सो काही दिवस तिथे, काही इथे. अच्छा. Your elder brother is in U S, right? I must call him. आमची ओळख झालेली नाही. I mean बाबा आणि आईंनी इन्फॉर्म केलं असेलच. Still let's have a call before engagement. अचानक त्याच्या ओठी मिलिंद दादाचा झालेला उल्लेख. गोंधळलीही आणि आनंदलीही. हो, आईबाबांनी आणि मी घरी आल्यावर कळवलं. सर्वजण खुश आहेत. दादा, वहिनी, अर्जुन. आपण या वीकमध्ये एकदा कॉल करूया. जिया आर्या सोबतच करू. त्यांनाही तुम्हाला भेटायची उत्सुकता आहेच. I guess तिथेही सेम प्रॉब्लेम असेल. Term exams and vacation next month. त्याचा विचार करत बोलणं. हो, एंगेजमेंटला नाही येऊ शकत, पण नेक्स्ट मंथ येतील. आणि मधुरा वहिनी म्हणत होती की. अडखळलीच आणि खुदकन हसलीही. स्वतःला मनातच टपलीही मारली. We should not postpone engagement. I know सर्वजण असावे असं आपल्याला वाटतं, बट. काहीशी भीती होती त्याच्या आवाजात. मेघा, प्लीज आता काही चेंज नको. एंगेजमेंट पोस्टपोनबद्दल नाही हो. राहू दे ते, असंच काहीतरी. तुम्ही फोन कॉलचं म्हणत होतात ना? अवघडतच विषय बदलण्याचा प्रयत्न. मधुरा वहिनी पण काहीही सुचवते. म्हणे आम्ही सर्व सुट्टीत येत आहोत तर पुढच्या महिन्यातच तुमच्या लग्नाचा मुहूर्त पाहूया. धम्माल करू सर्वजण. वहिनीला काय माहीत इथे आमचे राजीव साहेब कधीचे घोड्यावर स्वार आहेत, लग्नाला सज्ज. लग्न म्हणायची खोटी की लगेच हो हो करूया नेक्स्ट मंथ असं म्हणतीलच. तिचं हसणं आणि अडखळणं त्याला चांगलंच जाणवलं. मेघाच्या भाभींनीही पण तेच सजेस्ट केलं असेल का, जे रिधिमा मला सांगत होती? तिचा पुन्हा कॉल आलेला. रागावलेली थोडी. घाईत एंगेजमेंट ठरवली. I convinced हर, पण आता तिने प्रॉमिस मागितले आहे, लग्न नेक्स्ट टू मंथ्समध्ये करा. ती इथे असणार, so she can attend and enjoy. She is also right. I told her मी मेघाशी डिस्कस करेन अँड then तिला कळवेन. बट मला मेघाशी हे डिस्कस करायचं टेन्शन आलं आहे. I mean just now she agreed for engagement. Suddenly next month marriage करूया का असं विचारलं तर चिडतीलच. I understand मेघासाठी हे sudden changes in life accept करणं is bit difficult. I I am even not sure की एंगेजमेंट डिसिजन पण विलिंगली आहे ना?
एक उसासा टाकत धीर केलाच. एंगेजमेंट नेक्स्ट संडे हा डिसिजनही तुम्ही मनापासून? आवाज अचानकच गंभीर झाला. काय हो सारखं असं विचारता? आता दोघांनी मिळून ठरवलं ना, मग आता का प्रश्न? तिचं कुरकुरणं, सोबत गाल फुगवलेच. See, I want to be sure. Just because मी म्हणालो लवकर एंगेजमेंट करू, सो तुम्ही होकार दिला असं काही? मुळीच नाही. मलाही नेक्स्ट संडेच एंगेजमेंट करायची आहे. मलाही माझ्या नातेवाईकांना, ऑफिस कलिग्सना, फ्रेंड सर्कलना सांगायचं आहे, हे आमचे अहो मेहराजी. आवाजातील खनक ऐकून डोळे त्याचे विस्फारलेच. व्हॉट? मी कोण? नाही, काही नाही. जीभ दाताखाली जात फोन कट करणारच होती की do not disconnect, I will call again and again. जरब, नुसती जरब. दुष्ट. से it again. मी कोण? त्या जड गंभीर आवाजातील उत्सुकता. गुड नाईट मेहराजी. खळखळून हसतच फोन बंद केला. हट्टी मेहराजी म्हणे फोन कट करायचा नाही. मेहरागिरी नेहमीचच. पण खरं सांगू, मला आवडते त्यांची ही गोड मेहरागिरी, प्रेमळ हक्क. खूप वर्षांनी हे अनुभवते आहे, असं प्रेमाने अधिकार दाखवणं. राजीव, असेच प्रेम करत राहा सदैव. तिचं ते हळूच मेहराजी म्हणणं अजूनही कानात रुंजी घालत होतंच आणि चेहऱ्यावर हसू पसरवत होतं. रोकाचा फोटो मोबाईल स्क्रीनवर, तिचं चुनरीतलं लाल बिंदीतलं ते लाजरं रूप. Oh my darling wife Megha, craziness overloaded. Mehraji, seriously, but it sound sweet. I remember once Supreme हाऊसमध्ये तुम्ही मला मेहराजी म्हटलेलं, त्यानंतर आजच I thought तुमच्याकडून राजीव ऐकायला मिळेल, बट मेहराजीही ठीक आहे. हमारे फॅमिली में हे मराठी पंजाबी कॉम्बिनेशन से पुकारने वाले मेघा आप ही हो, और ये मेरा यूनिक नाम अहो मेहराजी. <laughs> यही तो मैं श्वेता को समझाने की कोशिश कर रहा था. मोहब्बत लफ्ज़ों की मोहताज नहीं होती. अपने ही अनोखे अंदाज में प्यार जताना कोई मेघा से सीखे. When she says अहो मेहराजी, it's love. मुझे आंखों से ही डांटना उनका प्यार है, मेरे दर्द में आंसू बहाना उनकी प्रीत, मेरा ख्याल रखना उनका स्नेह है, हमेशा साथ निभाना उनका प्रेम. उनके इश्क में इश्क है और शर्मीली हंसी में मोहब्बत का इजहार. मेघा, आप यूं ही हमसे प्यार करके रहना, बाकी बस हमें इतना ही पता है, मोहब्बत लफ्ज़ों की मोहताज नहीं होती. तिने सुचवलेल्या गाण्याची आवर्तने सुरूच होती, त्याच्याकडेही आणि तिच्याकडेही. आठवणीत हरवलेले मन गुणगुणत होते.
सबस्क्राईबने मिळेल प्रोत्साहन, लाईक देईल समाधान अन शेअर केलेत मैत्रिणींसोबत तर आमच्या आनंदाला येईल उधाण.